जय भीम, जय शिवराय. अजय दादा हसायला काय झालं? एक नंबर मीच म्हणून का? जय भीम अजय दादा, जय भीम, जय भीम. भाऊजीकडे कॅमेरा करू का?
नको करू नाही.
नको करू म्हण. सेल्फी घ्यायला झालं सेल्फी. <laughs> शंकर शंकर भाऊ जय भीम. वहिनी साहेब कडक मनाचा जय भीम. अजय दादा कसं काय एक नंबर तुम्ही आला? शंकर भाऊ करा करा कॅमेरा करा तुमच्याकडे.
हा? शंकर.
हे काय?
मोरे.
मग?
अरे मोरे साहेब आहेत का मुंबईमध्ये आहेत का?
मोरे साहेब आहेत का म्हण, मुंबईमध्ये आहेत का? संजय दादा हाय, लाईव्हवरती स्वागत आहे. निखिलला दाखवा. मेन म्हणजे निखिलला लाईव्हवरती यायला म्हणून. हो, मुंबईमध्ये जाते म्हण. तयार पडू <laughs> माझी बोबडी वळाली. आहे. हो का? एक मिनिट भावा. तिकडं सेल्फीच घ्यायला चालू, इकडून तिकडं, तिकडून इकडं. काय मी ती स्वतःचे तेवढे फोटो काढत नाही. आजी दादा ताई निळा भडक क्रांतिकारी मानाचा सन्मानाचा जय भीम लाईक केला आहे. अजय दादा thank you. जय भीम भाऊ. संतोष दादा ताई जेवण झालं का? हो माझं झालं, तुमचं झालं का? अजय दादा थांब दीदी काम आहे, येतो थोड्या वेळानंतर. म्हणजे शक्यतो अजय दादा 12लाच येणार. अजय दादा हजेरी लावून जात आहे. पगार कापण्यात येईल अजय दादा. हजेरी लावलेली एवढ्या वेळ मान्य केली जाणार नाही. सगळ्यांनी लाईव्हला लाईक, लाईव्हवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. नाही अजय दादा आजची हजेरी कापून दिली जाईल.
हम्म?
पप्पू कुठे गेला?
पप्पा बाहेर आहे.
अजय दादा आलो आलो लगेच. चालेल. बालदादा सप्रेम जय भीम जय संविधान. कडक मनाचं जय भीम जय संविधान.
प्रवीण दादा हाय ताई. प्रवीण दादा हाय, लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. कृष्णा दादा ताई किती वेळ झाला लाईव्ह? कृष्णा दादा जस्ट 2 ते 3च मिनटं झाले, आत्ताच आले मी. झालं का सगळ्यांचं जेवण? प्रशांत दादा जेवण झालं का? प्रशांत दादा माझं जेवण झालं, तुमचं? नाही नाही सॉरी, माझं नाही झालं, तुमचं झालं का? प्रवीण दादाच आमची सावराची दहीहंडी फोडून आलो. हो का प्रशांत दादा? हो प्रशांत दादा, आज लेट झाला आम्हाला जेवायला. लाईक केले, thank you. Krishna दादा ताई मुलगी आहे पण तिला मराठी येत नाही. <laughs> कृष्णा दादा कोणाला? गणेश दादासाठी की ऋषी दादासाठी? देवा चव्हाण हाय, लाईव्हवरती स्वागत आहे. प्रमोद दादा, सर्वप्रथम अकोल्यावरून प्रमोद इंगळे यांचा क्रांतिकारी मानाचा सन्मानाचा अभिमानाचा जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. प्रमोद दादा कडक मनाचा जय भीम. प्रमोद दादा आज लवकरच लाईव्हला. कृष्ण दादा ताई कर्नाटकमधून आहे का? पण कृष्ण दादा कोणासाठी? ऋषी दादासाठी की गणेश दादासाठी? थोड्याच होईलच गणेश दादाची ऋषी दादा. कृष्णा दादा आज सकाळी 9 वाजता आज सकाळी 9 वाजता पोहोचले का तुम्ही? हम्म. अजय दादा अशी ताई असावी तुमच्यासारखी गोड बोलणारी, कधी आधार देणारी, कधी चुकलं तर रागवणारी सुद्धा. अजय thank you. Prashant दादा अहो मी अमेरिकेमध्ये गेलता का प्रशांत दादा? मी सगळे कमेंट वाचून झाल्यानंतर डिलीट मारली तुम्ही. प्रमोद दादा दुसरी गोष्ट म्हणजे आज तुमच्या कल्याणमध्ये भीमरावजी काले नंद यांची हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले, त्यांना आदरांजली समर्पित.
प्रमोद दादा, मी तर काय न्यूजच बघितली नाही. माझ्या भीमाच्या नावानं कुंकू लाविलं रमाने आणि ते लेखक आणि कवी होते. हो गो. आज भाऊजी पण सकाळपासून कामावरच होते. आल्यानंतर आता फोनच चालले होते इकडं तिकडं, त्यामुळं काय बघितलीच नाही न्यूज. कृष्णा दादा, रात्री गाडी चालवू लागले, रात्री झोपला नाही. कृष्णा दादा प्लीज, पण गाडी चालवताना कधीच किती का महत्वाचं असं ना एवढं फोन म्हणजे परत गाडी नाही चालवायची. जर अर्जंट असेल तर साईडला घेऊन एखादा कॉल कोणाला करायचा असेल तर करायचा, पण गाडी चालवत लाईव्ह किंवा कमेंट नाही करायची. स्वतःची काळजी घ्यायची, कारण लाईव्ह काय कंटिन्यू होतच राहणार. आज नाही तर उद्या आपण बोलू, पण कसं गाडी चालवताना नाही लाईव्ह बोलायचं. संजय दादा, नाद एकच फक्त यूट्यूब लाईव्हचा संगमनेर. संजय दादाचं स्वागत आहे कल्याणमधून ज्योती हापसे आणि संजय दादा संगमनेरवरून. चलो चाय गरम, चाय गरम. संजय दादा, आज मी 8 वाजता चाय पिले आणि मस्तपैकी कडक चपाती बनवली होती, टोस्ट ते, त्यामुळं आता मला भूक नाही, जेवणच नाही केलं मी. कृष्णा दादा, ताई कमेंट चुकून पडली होती का? नाही नाही. संजय दादा, आपली माती आपली माणसं संगमनेर. हो ना. प्रशांत दादा, डोनाल्ड तात्यांना भेटायला गेलो होतो. ते कोण प्रशांत दादा? कृष्णा दादा रात्री. हो ना कृष्णा दादा, तुम्ही रात्री लाईव्हला होता ना आणि वरून बोलत पण होता ताई मी गाडी चालवतोय म्हणून. अजित दादा, ताई तुमचे सगळे व्हिडिओ प्रेरणादायी असतात. अजित दादा हो ना, मला 2 दिवस झालं videos टाकायला नाही भेटले, आज पण आहे. प्रशांत दादा सांगली. हो का? सांगलीला त्या साईडला मी आता तर काय येऊ शकत नाही. बघू अजून 6 महिन्यानं कधी येईल तिकडं. प्रमोद दादा अंगुठा दिला, <laughs> मतदान केलंय प्रमोद दादाने. Thank you thank you. Sanjay दादा, मेहंदी रंग लाती है हाथ सूख जाने के बाद, ज्योतिताई की लाइव की याद आती है कल्याण आने के बाद संगमनेर. संजय दादा कल्याणला आलं की सांगा मला. प्रशांत दादा ओळखलं का? प्रशांत दादा हो, सांगलीमधून. अजय दादा सगळ्यात गुणी कामगार कामगार आहे मी, वेळेवर कामाला येतो आणि सर्वात उशिरा सुट्टी होते माझी. एक तर ओव्हर टाईम पण भेटत नाही आणि अजून तू पगार पण नाही देणार का? हा अन्याय आहे. <laughs> अजय दादा, हो ना, आज भावानं सुट्टीच काढली म्हणून बोलले. प्रशांत दादा, गाव कोणते माझे का प्रशांत दादा? रामसिंग दादा, लाईव्हवरती स्वागत आहे. सुन लो जालिमो, जुल्म जितना चाहे कर लो, कोई दिल की हसरत बाकी मत रखना, और जब सब्र का बांध हमारा टूटे तो कसम भीम की, रहम की उम्मीद हमसे मत रखना. बापरे, कडक मनाचं. जय भीम भाऊ. कृष्ण दादा, ताई उद्या सकाळी येणार आहे पुणे. चालेल कृष्णा दादा. रामसिंग दादा को दिल से क्रांतिकारी जय भीम. <clears throat> संजय दादा, ओके, गुड नाईट, बाय. संगमनेर. संजय दादा, बाय, गुड नाईट. कृष्णा दादा, ताई जेवण झाले आहे का? नाही ना दादा, आज मी लेट जेवण करणार आहे. माझं तर नाही झालं, भाऊजीचं जेवण चालू आहे. प्रशांत दादा, हां प्रशांत दादा, माझं गाव तिथनं तालुका मंगळवेढा आहे, तिथून जवळच आहे. 18 ते 14 किलोमीटरच आहे तिथून मंगळवेढमधून. प्रमोद दादा, आम्हाला कल्याण आल्यावर नाही, डिफिन आल्यावर येते. <laughs> का का प्रमोद दादा, डिपिनचं माझ्या लाईव्हचं काय आहे बर? अजय दादा, थोडा पिक्चर बघून येतो, शेवटचा आहे, थांब. <laughs> म्हणजे अजय दादा, एवढे वेळ झाला तर पिक्चर बघणं चालू आहे का? सुरुवातीपासून बघितलं असेल तर समजेल, मग बघूनच या, नाहीतर मधून बघितलं तर नाही समजणार अजय दादा. कृष्णादा, टाटा पंच गाडी आहे नवीन, हो का? प्रमोद दादा, बघितलं का? इकडं अजय भाऊचं पिक्चर बघणं चालू आहे. कृष्णा दादा, गणेश दादा कुठे गेले आहेत आई? काय माहित, गणेश दादा मला दिसलेच नाहीत, येतील थोड्या वेळाने. गणेश दादा आले की बोलतील, माझं वय 40 आहे ताई, मी शेतकरी आहे आणि मला एक मुलगी बघा. अजय दादा, टिफिन आहे ते टिफिन. हो, तेच तेच अजय दादा. कृष्ण दादा, मुलगी आहे. आता तुम्ही मुलगी आहे बोलणार, पण ते भाऊच नाही आले तर मग कोणाला दाखवणार मुलगी?
गणेश दादा पण सांगलीचेच आहेत ना? काय माहित खरं बोलतात की काय वय आहे ताई, मुलगी बघा, मुलगी बघा. अजय दादा मुलगी. हो ना, अजय दादाला टेन्शन आलं. आज आमची स्वरा झोपली आहे, त्यामुळे एकदम शांत आहे घर. रोज असते काय ना काय बोलत. आज दिवसभर झोपलीच नाही, आता झोपली ती. अजय दादा कंटाळा आला मुलीचा, काय करणार अजय दादा? हितेश दादा जय भीम ताई. हितेश दादा कडक मनाचं जय भीम. आणि मेन म्हणजे अजय दादा विषय कसा माहितीये का, ज्या वेळेला प्रमोद दादा बोलणार मुलगी एक आहे, त्यावेळेला गणेश दादाची अजिबात कमेंट नाही येणार. आणि आता कृष्णदादा बोलतात मुलगी आहे तर अजिबात कमेंट नाही येणार. आणि ज्या वेळेला कोण काय बोलणार नाही त्यावेळेला मुलगी बघा म्हणून कमेंट येणार. हितेश दादा 9 number like done, thank you. Hitesh दादा जेवण झालं का? शंकर आहे आहे, तुमच्या मित्राचं जेवण चालू आहे. हितेश दादा जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. अजय दादा हा विषय जर आज निघाला तर मी थांबणार नाही बघ. <laughs> अजय दादा मी अजिबात बोलत नाही. जर ऋषी दादा आणि गणेश दादाने जर बोललं तर मला काय सांगायचं नाही. कृष्ण दादा ताईला येऊ मुलगी तू तो नाही. कृष्ण दादा प्लीज मला कमेंटच समजत नाही तुमची कधी कधी. सुरेश दादा दीदी जी जय भीम, नमो बुद्धाय, हमने आपको लाईक किया. सुरेश भाई कडक मनाचा जय भीम, नमो बुद्धाय. खाना हो गया भाई? निखिल निखिल राव काय चालू आहे? निखिल रावचं जेवण चालू आहे. कारण स्वरांत्राचं पण जेवण झालं, दोघी पण झोपल्या, त्यामुळे आता त्यांचं जेवण चालू आहे. माझं अजून बाकी आहे. जेवण झालं का तुमचं? प्रमोद दादा हमने तो आत्ताच भाकर खाया. <laughs> प्रमोद दादा हमने 8 बजे. कृष्ण दादा ताई या जेवण भंग भगर आहे हो का? कृष्णा दादा नाही, मी चपाती भाजी खाणार आहे, भगर वगैरे काय नाही. शंकर दादा हो.
फक्त 90 तास राहिलेत चॅनेल मोनिटाईज व्हायला, फक्त 90 तास राहिलेत. आणि मेन म्हणजे टाकायचं बोललं तर नको वाटतं मला, त्यामुळे मग मी ब्लॉग वगैरे काय टाकत नाही. लाईव्ह मधूनच बघू आता किती दिवसात कंप्लीट होतंय टायमिंग. कृष्ण दादा ताई उखाणा बाकी आहे. कृष्ण दादा मी उखाणा घेतला होता. आपले विनोद दादा यायला पाहिजे होते, मग काय उखाणा बघायचा आहे. प्रमोद दादा, अजय दादा एक एक उखाणा घ्या तुम्ही. अजय दादा नाही तर मग एक पर्याय आहे, त्यांचं लग्न <laughs> रुचकी सोबत फिक्स असं बोलून सॉरी पण खूप बोर करतायत हे लोक. <laughs> अजय दादा एवढं टोकाचं पाऊल नाही उचलायचं. <laughs> कृष्ण दादा नाही. कृष्ण दादा तुमचं लग्न होणार आहे तर प्लीज एक उखाणा तयार करा आणि छानपैकी घ्या. बाकीचं मी नंतर उद्याच्या लाईव्हला सांगेल. आणि अजय दादानं वहिनीचं नावच नाही सांगितलं. <laughs> अजय दादा आमच्याकडे पण रुईचं झाड बोलतात त्याला, आमच्या इकडे पण असतं ते. शंकर दादा व्हिडिओ टाका म्हणजे लवकर टायमिंग होईल मोंटेज होण्यासाठी. हा ना, तेच व्हिडिओ जरा ब्लॉग टाकायला नको वाटतं, कारण सकाळचे सगळे कामं आवरलेले असतात आणि ह्याने पण कामाला गेल्यानंतर मग स्वरा सोडून येते. ब्लॉग बनवून त्यात बोलायचं काय हा मोठा प्रश्न असतो माझ्याकडं. कृष्णादा बरं आहे. <laughs> प्रमोद दादा तुन तुन तारा आणखी त्याला रे 12 मी बसले पलंगावर नंदा आणि घालते वारा. नंदा वहिनीचं नाव आहे का प्रमोद दादा? अजय दादा येतो थोड्या वेळाने. ओके. अजय दादा मध्ये मध्ये ऍड आल्यानंतर मी <laughs> लगे अजय दादाचं तिकडे पिक्चर बघणं चालू वाटतं.
विनोद दादा पण छान घेतात ना प्रमोद ना. आणि आपले अनिल दादा पण होते. अनिल दादा कुठे गेलेत काय माहित. कृष्णा दादा ताई उखाणा शिकवा. कृष्ण दादा आज मला काय उखाणा शिकवण्यासारखा येणार नाही, तर उद्या मी सांगेल, एक दोन उखाणे उद्या सांगेल. प्रमोद दादा, ऋषीभाऊ हजेरी हो. ऋषी दादा सांगते ना, अजून थोड्या वेळाने येणार तो. असलं तर पण नाव घेतलं नाही म्हणून तो हजेरी लावणार नाही, नंतर येईल. त्याचं पण काय तर चालू असेल. <laughs> अजय दादा तिचं नाव कसं घेऊ, जा बाई मला लाज वाटते. रोज कसं अजय दादा घेताय तसं. काय काम असलं की कसं आवाज देताय तसंच. <laughs> लाज वाटायला लग्नात वाटली नसेल. अजय दादा लग्नात लाज वाटली नसेल आणि आता लाज वाटायली म्हणून. अजय दादा बोलतात मी 40 वर्षाचा आहे. 40 बोललं तर मग किती लग्नाला 20 वर्ष तर झालीच असतील. <laughs> बघितलं प्रमोद दादा. प्रमोद दादाने घेतलं, दादा लाज नाही वाटली. प्रतीक्षा ताई लाईक डन. प्रतीक्षा ताई thank you. Live वरती स्वागत आहे तुझं. जेवण झालं का? प्रमोद दादा आम्ही झालो जुने, आम्हाला काही लाज वाटत नाही. हा ना अजय दादा नवीन आहे का मग? <laughs> तिथं वहिनी असेल प्रमोद दादा म्हणून अजय दादाला लाज वाटली. <laughs> अजय दादा आम्ही लग्नात पण घेतलं नव्हतं. मग एवढ्या दिवसात पाठ करायला पाहिजे होतं ना. प्रतीक्षा ताई जेवण झाले तुझे ग ताई? हो माझं नाही, सॉरी ताई, माझं नाही झालं, माझं जेवण बाकी आहे. तुमचं झालं का? कारण हो बोलायची सवय लागली, मग असेल किंवा नसेल तरी पण होच बोलते. प्रमोद दादा माझा मुलगा 25 वर्षाचा झाला. भेटलं पण प्रमोद दादांनी छान नाव घेतलं. प्रतीक्षा ताई काय चालू आहे? निच्चा.
उखाणा ते कोण बोललो बरं? कृष्णदादा बोलले उखाणा घ्यायचं. अजय दादा आणि मला भीतीपोटी कोणी फोर्स पण केलं नाही. हो का? आता पण वहिनी साईडलाच असणार तिथं, म्हणून अजय दादाची हिंमत नाही उखाणा घ्यायची. जाऊ दे वहिनी, काय तर बोल का. प्रतीक्षा ताई, ओके ताई, गुड नाईट. प्रतीक्षा ताई, गुड नाईट. प्रमोद दादा, तिला खूप छान उखाणे येतात. वहिनीला का? हो हो. तर मला पण येतात, पण असं लाईव्ह असल्यावर एक पण सुचत नाही. लाईव्ह बंद झाल्यावर मग एक एक येणार. अजय दादा, वहिनीचं तर नाव सांगायचं होतं, काय आहे आहे ते. बघू तो फोन. अजय दादा, नाही नाही बाबा, शपथ मला खरंच येत नाही वहिनीचं नाव. भाऊजीला फोन बघितला की भाऊजीची चार्जिंग संपते फोन मधली. इंस्टाग्रामवर भेटेल तुला तो. बापरे. अजय दादा, नाव तर सांगायचं होतं फक्त. आझाद पाखरूच त्यांनी नाव घेतलंय बरं. आता तुम्हाला त्यांची कमेंट दिसत नाही. पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मऊ मऊ साय सोडून गेलेल्या गर्लफ्रेंडचं नाव घेतो, रस प्यायला ये म्हणलं माय. <laughs> बापरे, काय भावानं भारी नाव घेतलंय. मधुकर दादा, लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं.
कृष्णदा, रूप तिचं गोड, नजर तिची परखी, शोधूनही सापडणार नाही माझ्या पूजासारखी. बापरे कृष्णादादा, एकच नंबर. लग्नामध्ये हेच नाव घ्या. उखाणा बरं आहे का? हो ना, खरंच छान आहे. सगळे बोलतील काय भारी. आता वहिनीचं नाव काय आहे मला काय माहित नाही होणाऱ्या, पण बोलतील काय भारी तिच्या नवऱ्यानं नाव घेतलं होतं लग्नात. <laughs> दुसरे पण हा उखाणा पाठ करतील. अजय दादा, अरे ही जागा आहे का नाव घेण्याची? <laughs> नाही, त्या आझाद पाखरून मस्त नाव घेतलं भावाने. भेटलं कृष्णदादाचा पण उखाणा. अजय दादा, मग काय कुठं लग्नात नाव घेणार आहे का जाऊन? आझाद पाखरूच का? नमस्कार, खूप सुंदर फोटो आहे. Thank you भाऊ. प्रमोद दादा, अजय भाऊ, मग नाव कुठे घे? हा ना. अजय दादा कोणाच्या तर लग्नातच नाव घेणार. आझाद पाखरू 4-5 दिवस आलेच नाही. हो ना, दिसलेच नाही ते. त्या दिवशी काय ते प्रॉब्लेम त्यांचा बोलले होते प्रेमाविषयी, त्यानंतर दिसलेच नाही. प्रमोद दादा, मला ह्या नेटच्या बॅलन्सने लय एवढं परेशान झाले मी. कंटिन्यू जरा जरी बघितलं माझं लगेचच नेट संपतं. मग वायफाय कनेक्ट करा, हे करा, ते करा, जाम टेन्शन. नाहीतर आधीच भारी होतं माझं. दुपारी जरी लाईव्ह घेतलं तरी पण नेट संपत नव्हतं, चालत होतं 2.5 GB. आता काही नाही, 2 तास पण व्यवस्थित नाही चालत. क्या यार आजाद भैया, प्यार में तो छोटी छोटी होती रहती है.
पोस्ट पेड करून घ्या. बघू आता. ते दुसरा चालू असतो.